श्रीनाथ केसरी सगळ्यात जास्त चर्चेत आहे ती म्हणजे बक्षिसं. ऐकूनच थक्क व्हायला होता.
अगदी.
तीन फेऱ्यांच्या शर्यतीत पहिलं बक्षीस चक्क टोयोटा फॉर्च्युनर गाडी आहे.
हो, आणि दुसरं बक्षीस महिंद्रा थार जीप.
बरोबर. तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी ट्रॅक्टर आहेत, जे शेतकऱ्यांसाठी खूपच उपयुक्त बक्षीस म्हणायला हवं.
नक्कीच.
आणि त्यानंतर सहाव्या ते 10व्या क्रमांकासाठी बुलेट आणि इतर चांगल्या दुचाकी आहेत.
मला वाटतं बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात इतक्या मोठ्या रकमेची आणि एवढ्या संख्येची बक्षिसं कदाचित पहिल्यांदाच दिली जात असतील.
हो ना, आणि यात अजून एक विशेष गोष्ट आहे जी मला खूपच अनपेक्षित वाटली.
कोणती?
ती म्हणजे प्रत्येक गटात येणाऱ्या, म्हणजे सेमीफायनलसाठी पात्र ठरणाऱ्या प्रत्येक बैलजोडीला एक HF deluxe motorcycle बक्षीस म्हणून दिली जाणार आहे.
काय सांगताय? प्रत्येक जोडीला?
हो, म्हणजे जोडी फायनलला नाही पोचली तरी काहीतरी घेऊन घरी जाणार नक्की.
अरे वा, हा निर्णय खऱ्या अर्थाने लक्षवेधी आहे म्हणायचा.
हो.